सत्तावीस फेब्रुवारी रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये मराठी भाषा गौरव दिन उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झालाय. कार्यक्रमाची सुरुवात भव्य दिंडीने करण्यात आली. यानंतर रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या शुभ हस्ते सरस्वती माता आणि संत ज्ञानेश्वरी यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. सदर कार्यक्रमास उपस्थित प्रमुख मान्यवरांचे स्वागत शाळेतील संगीत विभागातील विद्यार्थ्यांनी नांदी गाऊन केले. यानंतर शाळेतील सर्व मराठी आणि हिंदी विषय विभागातील सर्व शिक्षकांनी आपल्या सुमधुर आवाजात मराठीची अस्मिता जोपासणारे लाभले आम्हास भाग्य हे गीत सादर केले. शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या सुमधुर आवाजामध्ये महाराष्ट्र राज्यगीत देखील सादर केलं. शिवाय विद्यार्थी शिवम बेलोसे याने महाराजांवर आधारित पोवाडा देखील सादर केला. नृत्य विभागातील विद्यार्थ्यांनी मराठी राजभाषा गौरव गीतावरती नयनरम्य नृत्य केलं, तर शाळेतील अर्चित शिरगावकर, आर्या खेडेकर, अथर्व म्हसेकर या विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून मराठी भाषेची थोरवी सांगितली. यासोबतच शिक्षक प्रशांत भारदे यांनी खोपा ही कविता म्हणून दाखवली. शाळेतील संगीत विभागातील विद्यार्थ्यांनी मराठी परंपरा जोपासणारे भारूड हे सादर करून मराठी राजभाषेच्या गौरव दिनानिमित्त कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित केला. तर मराठी भाषा दिनाचे औचित्य साधून शाळेच्या ग्रंथपाल सिद्धी दामले यांच्या मार्फत ग्रंथ प्रदर्शन मांडण्यात आलं होतं. तर उपस्थित सर्वांनी यावेळी ग्रंथ प्रदर्शनाचा आस्वाद घेतला.